पर्यंत जितके काही इम्पॉर्टंट चालू घडामोडीच्या अपडेट्स आलेले आहे, त्यावर आपण आजचा हा व्हिडिओ बघणार आहोत आणि त्यावरून जितके काही MCQs तयार होणार आहे, ज्या सरळ सेवा भरतीसाठी आणि ग्रुप बी, ग्रुप सीसाठी अतिशय महत्त्वाचे आहे, ते आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर चला सुरू करूया आजच्या या सेशनला. तर बघा, सर्वात पहिलं updates, Organisation for Petroleum Export Country Plus म्हणजे ओपेक प्लस ही जी संघटना आहे, त्यांनी जी तेल वाढ आहे तात्पुरती थांबवण्याचा निर्णय घेतलेला आहे. तर बघा, हे जे ऑर्गनायझेशन आहे ओपेक, पेट्रोलियम एक्सपोर्टिंग कंट्रीचं ऑर्गनायझेशन आहे, ज्या कंट्रीज त्यांच्या देशामध्ये मिळणारे पेट्रोलियम प्रॉडक्ट्स जे आहे ते बाहेरील देशामध्ये ट्रान्सपोर्ट करत असतात. तर त्यांनी जे आहे ते पेट्रोलच्या दरामध्ये जी वाढ होत होती त्यावर तात्पुरतं अंकुश लावलेला आहे. आणि हा जो निर्णय आहे तो जागतिक अर्थव्यवस्थेतील मंदी आणि तेलाच्या मागणीतील घट लक्षात घेऊन घेण्यात आलेला आहे. तर बघा, जागतिक अर्थव्यवस्थेमध्ये मंदी सध्या चालू आहे, जिकडे तिकडे महागाई आहे, मंदी आहे, त्यामुळे तेलाच्या मागणीत देखील घट आलेला आहे. तर हा घट अजून जास्त तीव्र होऊ नये या भीतीने जे या पेट्रोलियम एक्सपोर्टिंग कंट्री असतात त्यांनी काय केले आहे, दरवाढीमध्ये अंकुश लावले आहे. तर ओपेक हे जे ऑर्गनायझेशन आहे, पेट्रोलियम एक्सपोर्टिंग कंट्रीज ज्या असतात, जसे तुम्ही बघू शकता ज्या गल्फ कंट्री आहे, सौदी अरेबिया वगैरे, इराण, इस्रायल वगैरे, तर त्यामध्ये 23 देश येतात आणि 23 देशामध्येच पेट्रोलियम तयार होते. आणि यात 13 ओपेकचे आणि 10 नॉन ओपेकचे देश आहे. तर हा जो निर्णय घेतला आहे ओपेक प्लसने पेट्रोलियमच्या अंकुश लावण्याचा, तर या निर्णयामुळे कच्च्या तेलाचे दर जे आहे ते स्थिर राहणार आहे अशी अपेक्षा केली जात आहे. आणि ओपेक जे आहे, ऑर्गनायझेशन ऑफ पेट्रोलियम एक्सपोर्टिंग कंट्रीचा जो प्रमुख सदस्य आहे सौदी अरेबिया आणि रशिया यांनी देखील या निर्णयाचे समर्थन, त्यांना देखील कळले आहे की पेट्रोलियमच्या तेलाच्या प्राईसवर अंकुश लावणे अत्यंत महत्त्वाचे आहे. तर तेल दरवाढ थांबविल्याने ग्राहक देशांना तात्पुरता दिलासा देखील मिळणार आहे आणि त्यामधील भारतसुद्धा एक ग्राहक देश आहे पेट्रोलियमचा, तर भारताला देखील दिलासा मिळणार आहे. तर भारतात देखील पेट्रोलच्या किमती स्थिर राहण्याचे या ठिकाणी चान्सेस दिसत आहे. तर बघा, मागील काही महिन्यात तेलाच्या किमतीमध्ये सतत चढ उतार होत असल्याचे तुम्हाला दिसले असेल. आता हा जो निर्णय झालेला आहे तेलाच्या प्राईस स्थिर ठेवण्याची, तर याचा आशियाई देशांवर सकारात्मक परिणाम पडणार आहे.
तर ओपेक प्लसच्या पुढील बैठकीत उत्पादन वाढवायचे की स्थिर ठेवायचे यावर देखील चर्चा होणार आहे. ओपेकची ज्या पुढील बैठका होणार आहे त्यामध्ये जे पेट्रोलियमचे उत्पादन आहे ते वाढवायचे की जे सध्या त्यांचे उत्पादन चालू आहे त्याच रेंजमध्ये ठेवायचे यावर देखील त्यांची चर्चा रंगणार आहे. आता या निर्णयामुळे जागतिक बाजारातील स्थैर्य राखणे आणि चलनवाढ नियंत्रणात ठेवणे हे उद्दिष्ट मानले जाते. तर मित्रांनो, आता आपण बघितले ही ओपेक प्लसच्या बैठकीचे निर्णय वर किती MCQs तयार होतात आपण बघूया. जितके काही MCQs यावर तयार होतील ते आपण या ठिकाणी बघूया. तर बघा, पहिला MCQ, OPEC plus म्हणजे काय? तर ओपेक प्लस म्हणजे काय? बघा, चार ऑप्शन आहे. तर ओपेक प्लस हे आहे तेल उत्पादक आणि निर्यातक देशांचा समूह. जे देश तेल उत्पादन करतात आणि त्याची निर्यात करतात त्यांचा समूह आहे ओपेक. दुसरा MCQ बघा, दुसरा MCQ, OPEC प्लसने कोणता निर्णय घेतला आहे? तर ओपेक प्लसने कोणता निर्णय घेतला? तर त्यांनी तेल दर वाढ थांबविण्याचा निर्णय घेतला. तेलाच्या दरवाढमध्ये स्थिरता ठेवायची हा त्यांनी निर्णय घेतला. हा दुसरा MCQ तयार झालेला आहे. तिसरा MCQ कोणता तयार झाला? ओपेक प्लसमध्ये किती देशांचा समावेश आहे? तर आपण बघितले ओपेक प्लसमध्ये 23 देशाचं जे आहे ते त्या ठिकाणी युनियन तयार झालेलं आहे, ज्या कंट्रीज पेट्रोलियम तयार करतात आणि एक्सपोर्ट करतात. यावर चौथा MCQ बनला आहे, ओपेक प्लसने ऑइल हाईक थांबवण्यामागचे प्रमुख कारण काय सांगितले आहे? तर बघा, पर्याय क्रमांक 1 आहे जागतिक अर्थव्यवस्था मंदावणे हे कारण सांगितले, की तेलाचा पुरवठा वाढणे, बघा हे सुद्धा कारण सांगितलेले आहे. मागणी कमी होणे, तेलाची मागणी कमी झाली आहे हे सुद्धा एक कारण आहे. तर बघा, सर्वच पर्याय या ठिकाणी बरोबर आहे हाईक थांबवण्यामागचे. आता पाचवा MCQ बघा, ओपेक प्लसमध्ये कोणता देश प्रमुख भूमिका बजावतो? तर सौदी अरेबिया हा देश जो आहे तो प्रमुख प्रमुख भूमिका बजावणारा देश आहे. आता बघूया ओपेक या संबंधित काही स्टॅटिक माहिती. तर ओपेक म्हणजे काय, त्याचा फुल फॉर्म काय आहे? तर बघा, Organisation of the Petroleum Exporting Countries Plus म्हणजे तेल निर्यात करणाऱ्या देशांचा समूह आणि सहकारी देश. तर ओपेकचे स्थापना वर्ष काय? तर बघा, ओपेकची स्थापना 1960 साली झाली.
आणि ओपेक प्लस म्हणजे काय? ओपेक आणि ओपेक प्लसमध्ये काय फरक आहे? तर प्लस हे साईन दर्शवते की यामध्ये देशांची संख्या जी आहे ती पुढे पुढे वाढत आहे, यामध्ये सामील होणाऱ्या देशांची संख्या. आता ओपेकचे मुख्यालय कुठे आहे? ओपेकचे मुख्यालय आहे ऑस्ट्रेलियाच्या, ऑस्ट्रेलिया नाही, ऑस्ट्रिया, ऑस्ट्रियाच्या व्हिएनामध्ये. तर ऑस्ट्रिया आणि ऑस्ट्रेलिया हे वेगवेगळे देश आहेत. आता बघा, ओपेकचे संस्थापक देश कोणकोणते आहे? तर Iran, Iraq, Kuwait, Saudi Arabia आणि व्हेनेझुएला हे देश संस्थापक देश आहे. यांनी ओपेकची स्थापना केली आणि ओपेकच्या स्थापनेच्या वेळी हे देश त्यामध्ये सहभागी होते. ओपेकमध्ये एकूण किती देश आहे? तर 23 देश आहे. त्यापैकी 10 ओपेकचे सदस्य आहे आणि 10 देश जे आहे ते 13 ओपेकचे सदस्य आहे आणि 10 ओपेक नॉन सदस्य आहे, नॉन ओपेक देश आहे. ओपेक प्लसमधील प्रमुख नॉन ओपेक देश कोणते? तर प्रमुख नॉन ओपेक देश आहे रशिया, कझाकस्तान, मेक्सिको, अझरबैजान इत्यादी. ओपेक प्लसचे मुख्य उद्देश काय आहे? तर त्याचे मुख्य उद्देश आहे जागतिक तेल उत्पादन आणि दर नियंत्रित ठेवणे. सर्वात मोठा पेट्रोलियम उत्पादक देश कोणता? तर तो आहे सौदी अरेबिया. आता बघा, ओपेक प्लसची पहिली बैठक कधी झाली होती? तर 2016मध्ये ओपेक आणि नॉन ओपेक देशांनी एकत्र येऊन तेल दर स्थिर ठेवण्यासाठी करार केला होता. सध्याचा प्रमुख सेक्रेटरी जनरल कोण आहे ओपेकचा? तर तो आहे हैथम अल घैस, जो कुवेत येथील आहे. आता बघूया सेकंड इम्पॉर्टंट अपडेट, सध्याच्या काळातील दुसरी महत्त्वाची न्यूज. तर दुसरी महत्त्वाची न्यूज आहे पेरू आणि मेक्सिको या देशाच्या संबंधित आंतरराष्ट्रीय घडामोडीवर हा प्रश्न आहे. आंतरराष्ट्रीय घडामोडीची ही न्यूज आहे. सर्वात प्रथम आपण याची माहिती बघूया या न्यूजची, नंतर त्यावर किती MCQs तयार होतात ते बघूया. तर बघा, पेरूने 3 नोव्हेंबर 2025 रोजी मेक्सिकोशी राजनैतिक संबंध.
तर पेरूने 3 नोव्हेंबर 2025 रोजी मेक्सिकोशी राजनैतिक संबंध तोडले आहे. तर बघा, पेरू आणि मेक्सिकोमधील काय वाद आहे तो आपण बघूया. 3 नोव्हेंबरला त्यांनी राजनैतिक संबंध तोडले मेक्सिकोसोबत. कोणत्या देशाने? पेरूने. तर या निर्णयामागचे प्रमुख कारण म्हणजे पेरूच्या माजी पंतप्रधान आहे बेट्सी चावेज. तर बघा, बेट्सी चावेज या माजी पंतप्रधान आहे पेरूच्या, यांना मेक्सिकोने राजकीय आश्रय दिला. तर बघा, या ज्या पंतप्रधान होत्या पेरूच्या, त्यांना पॉलिटिकल असायलम प्रोव्हाइड केली मेक्सिकोने. तर आता चावेज या पेरूच्या माजी राष्ट्राध्यक्ष पेड्रो कॅस्टिलो यांच्या सरकारमधील पंतप्रधान होत्या. तर जेव्हा पेड्रो कॅस्टिले हे राष्ट्राध्यक्ष होते पेरूचे, तेव्हा बेट्सी चावेज या पंतप्रधान होत्या. तर पेड्रो कॅस्टिलो यांनी 2022मध्ये संसद विसर्जित करण्याचा प्रयत्न केला होता. पेड्रो कॅस्टिलो यांनी 2022मध्ये संसदेला विसर्जित करण्याचा प्रयत्न केला होता, त्यामुळे त्यांना पदच्युत करण्यात आले होते. नंतर या घटनेनंतर काय झाले? चावेज यांच्याविरुद्ध विद्रोहाचे आरोप ठेवले गेले. त्यांनी मेक्सिकोच्या दूतावासात आश्रय मागितला. त्यानंतर बघा, चावेज यांनी मेक्सिकोच्या दूतावासात आश्रय मागितला आणि मेक्सिकोने त्यांना तो आश्रय देखील दिला. आता पेरू सरकारने हा निर्णय त्यांच्या अंतर्गत न्याय प्रक्रियेत हस्तक्षेप असल्याचे सांगितले. त्यांनी म्हटले की आमच्या ह्या अंतर्गत व्यवस्थेमध्ये हा तुम्ही हस्तक्षेप करत आहात मेक्सिको सरकारला. त्यामुळे पेरूने मेक्सिकोशी सर्व राजनैतिक संबंध तात्पुरते तोडून टाकले. तर बघा, मेक्सिकोचे जे अध्यक्ष आहे क्लाउडिया शेनबॉन हे मेक्सिकोचे अध्यक्ष, यांनी जो आहे हा निर्णय अतिप्रतिक्रिया असल्याचे म्हटले आहे, की अतिप्रतिक्रिया दाखवत आहे असे त्यांनी म्हटले आहे पेरूला. आणि या घटनेमुळे दक्षिण अमेरिकन राजकारणात तणाव वाढला असून आंतरराष्ट्रीय समुदायाचे लक्ष त्याकडे वेधले गेले आहे. तर बघा, ही होती न्यूज की पेरूने मेक्सिकोशी राजनैतिक संबंध तोडले, तर त्यांच्या पंतप्रधानांना मेक्सिकोने आश्रय दिले, माजी पंतप्रधानांना, म्हणून हे राजनैतिक संबंध तोडले. तर आता बघा, यावर काय काय MCQ विचारल्या जात आहे. तर पेरूने मेक्सिकोशी राजनैतिक संबंध कधी तोडले? तर 3 नोव्हेंबर 2025ला तोडले. दुसरा MCQ तयार होतो, या निर्णयामागचे प्रमुख कारण काय होते? तर बघा, राजकीय आश्रय दिल्यामुळे मेक्सिकोने पेरूच्या माजी पंतप्रधानांना राजकीय आश्रय दिला होता. त्यामुळे बेट्सी चावेज कोण होत्या? बेट्सी चावेज या पेरूच्या माजी पंतप्रधान होत्या. पेरूचे माजी राष्ट्राध्यक्ष पेड्रो कॅस्टिलो यांनी कोणती कृती केली? तर बघा, त्यांनी संसद विसर्जित करण्याचा प्रयत्न केला होता. बेट्सी चावेज यांच्यावर कोणते आरोप आहेत? बेट्सी चावेज यांच्यावर विद्रोह करण्याचे आरोप ठेवले गेले होते. त्यानंतरच त्यांनी मेक्सिको येथे आश्रय घेतला होता. बेट्सी चावेज यांनी कोणत्या देशाच्या दूतावासात आश्रय मागितला? बेट्सी चावेज यांनी मेक्सिकोमधील दूतावासात आश्रय मागितला होता.
मेक्सिकोच्या सध्याच्या राष्ट्राध्यक्ष कोण आहे? तर मेक्सिकोच्या सध्याच्या राष्ट्राध्यक्ष आहे क्लाउडिया शेनबॉम. पेरूची राजधानी कोणती आहे? पेरूची राजधानी आहे लिमा. ही जी घटना झाली त्याचा परिणाम कोणत्या क्षेत्रावर सर्वाधिक झाला? तर राजनैतिक क्षेत्रावर. पेरूने राजनैतिक संबंध तोडले मेक्सिकोसोबत. आता ही जी घटना झाली, कोणत्या खंडात तणाव निर्माण झाला? दक्षिण अमेरिका खंडात तणाव निर्माण झाला. तर आता बघूया तिसरी महत्त्वाची जी बातमी आहे ती, त्यासंबंधी आपण माहिती प्रथम बघूया आणि माहिती बघितल्यानंतर त्यावर किती MCQs तयार होतात परीक्षासाठी अत्यंत महत्त्वाचे. भारताच्या तीन सैन्य यांनी एकत्र येऊन स्त्री सैन्य ट्राय सर्व्हिस एक्झरसाईज त्यांनी केली आणि आयोजन करताना त्यामध्ये भू, वायू आणि समुद्रामधील क्षमता एकत्रित करण्यात येते आली. उदाहरणार्थ बघा, पूर्वी प्रहर. पूर्वी प्रहर नोव्हेंबर 2024मध्ये अरुणाचल प्रदेशातील उच्च पर्वतीय भागात आयोजित झाला. पूर्वी प्रहर जे आहे ते अरुणाचल प्रदेशमध्ये झाला. याचा उद्देश एकत्रित ऑपरेशन तयारी व सेवांमध्ये समन्वय वाढवणे होता. तर पूर्वी प्रहर नावाची जी सराव जी आहे ती झाली, ती अरुणाचल प्रदेशमध्ये झाली. त्यामध्ये या सर्व सेनेचा एकत्रित अभ्यास करणे हा होता. बघा, या सरावांमध्ये काय झाले? Drone, swarm UAV, loitering munitions, आधुनिक हेलिकॉप्टर्स, युद्धप्रणाली, उच्च दायित्व आर्टिलरी, हे सर्व जे आपले सैन्यातील या ठिकाणचे यंत्रसामग्री आहेत त्या या ठिकाणी प्रदर्शित करण्यात आल्या, ज्या आधुनिक युद्धाच्या आवश्यकता अधोरेखित करतात. तर बघा, भारत शक्ती हे एक आणखी उदाहरण आहे. राजस्थानाच्या पोखरणमध्ये आयोजित झाली भारत शक्ती. इंडिजिनियस उपकरणासह या ठिकाणी स्त्री सैनिक मॅन्युअरचा फायर पॉवर प्रदर्शन करण्यात आला. पाचवा नंबरचं बघा, 30 ऑक्टोंबर 2025पासून सुरू झालेला एक्झरसाईज त्रिशूल. एक्झरसाईज त्रिशूल हे 30 ऑक्टोंबर 2025पासून सुरू झाले. राजस्थान आणि गुजरातमध्ये, पश्चिम सीमेमध्ये सुरू झाले राजस्थान आणि गुजरातच्या. आणि ह्या मोठ्या प्रमाणावर संपन्न होणाऱ्या स्त्री सैनिक सराव आहे. सगळ्यात मोठ्या प्रमाणावर होणारा स्त्री सैनिक ठराव म्हटलं तर तो आहे एक्झरसाईज त्रिशूल आणि ज्याचा भाग लष्कर, नौदल व वायुदल कार्यरत आहे. आतापर्यंत जे आपण एक्झरसाईज त्रिशूल बघितले, एक्झरसाईज पूर्वी लहर बघितले, सर्वांचा मुख्य उद्देश आहे डोमेन म्हणजे भू, वायू, समुद्र, स्पेस, सायबरमध्ये एकत्रित ऑपरेशनची क्षमता विकसित करणे, तसेच सेवांमधील कमांड व नियंत्रण प्रणाली मजबूत करणे. आता हे जे सराव आपण बघितले ते देशाच्या संरक्षण क्षमतेची दखल घेणारे आहे. सर्वाधिक सक्षम होण्यासाठी आणि विविध भूभागांमध्ये जसे पर्वतीय, मरुस्थलीय, किनारपट्टीय, लॉजिस्टिक व तंत्रज्ञानाची यथायोग्य सज्जता ठेवणे हे आहे. तर बघा, यापुढे देशांची सामरिक प्रतिसाद, स्ट्रॅटजिक रिस्पॉन्स आणि आंतरराष्ट्रीय भागीदारी संयुक्त सराव सुधारण्यास मदत होते. द्विपक्षीय स्त्री सैनिक सराव टायगर ट्रियुम 2024 बघा, बायलॅटरल एक्झरसाईज आहे, म्हणजे द्विपक्षीय दोन देशावरील एक्झरसाईज आहे. एक्झरसाईज टायगर ट्रायम्फ 2024 ही अमेरिकेसोबत भारत करते. तर या सरावांमुळे काय होते? विविध सेवांमधील उपकरणे, मानवशक्ती व तंत्रज्ञान यांचा सामंजस्यपूर्ण वापर शक्य होतो, ज्यामुळे एकत्रित युद्धे किंवा संकट प्रतिक्रिया अधिक जलद व परिणामकारक होते. आता बघा, स्पर्धा परीक्षांसाठी सर्वात महत्त्वाची बाब आहे, स्त्री सैनिक सराव हे केवळ युद्ध तयारी नव्हते, तर आगामी संघर्ष व बदलत्या धोक्यांसाठी सज्जतेचा एक भाग आहे, ज्यामध्ये संयुक्त क्रिया केल्या जाते, मल्टी डोमेन युद्धची सराव केला जाते व सेवांमधील एकात्मता चेक केल्या जाते. आता बघूया, ही जी आपण माहिती बघितली यावर किती MCQs, कोणकोणते MCQs कशा प्रकारचे तयार होतात. तर बघा, पहिला स्त्री सैनिक सराव म्हणजे खालीलपैकी काय? तर बघा, याचे उत्तर आहे आर्मी, नौदल व वायुदल यांचा एकत्रित सराव. बघा, दुसरा MCQ तयार झाला, पूर्वी प्रहर सराव कोठे झाला? पूर्वी प्रहर नावाचा सराव तो अरुणाचल प्रदेशच्या उच्च पर्वतीय भागामध्ये झाला. तिसरा MCQ तयार होतो, भारत शक्ती सरावाचा मुख्य हेतू काय होता? तर बघा, भारत शक्ती सराव याचा मुख्य हेतू होता इंडिजिनियस उपकरणे दाखवणे व त्रिसैनिक मॅन्युव्हर चेक करणे. चौथा बघा MCQ, exercise त्रिशूल केव्हा सुरू झाला? एक्झरसाइज त्रिशूल जो आहे तो ऑक्टोबर 2025 पासून सुरू झाला. पाचवा MCQ यामधून तयार होतो, त्रिसैनिक सरावांचा एक महत्त्वाचा भाग खालीलपैकी कोणता आहे? तर यामध्ये विविध डोमेनमध्ये, भूमी डोमेन म्हणजे क्षेत्रामध्ये, कोणतं क्षेत्र, भूमी क्षेत्र, वायुक्षेत्र, समुद्र क्षेत्रामध्ये समन्वय वाढवला जातो. टायगर ट्रायुब 24 हा कोणत्या देशांसह द्विपक्षीय त्रिसैनिक सराव होता? तर टायगर ट्रायुम्फ 24 जो आहे तो हा भारत आणि अमेरिका यांच्यामधील सराव आहे. खालीलपैकी कुठल्या गोष्टीचा समावेश त्रिसैनिक सरावात होतो? बघा, यामध्ये उच्च प्रवहन हेलिकॉप्टर, ड्रोन, लांब श्रेणीच्या मिसाईल यांचा समावेश होतो. आठवा MCQ, त्रिसैनिक सरावाचा परिणाम म्हणजे खालीलपैकी काय होतो? तर यामध्ये सेवांमधील एकात्मकता व युद्ध तयारी सुधारल्या जाते. पूर्वी प्रहर सरावाचं एक वैशिष्ट्य काय आहे? तर बघा, यामध्ये उच्च पर्वतीय भागात मल्टी डोमेन ऑपरेशन जे आहे ते केले जाते. उच्च पर्वतीय भागात मल्टी डोमेन ऑपरेशन. दहावा प्रश्न तयार झाला, त्रिसैनिक सराव मल्टी डोमेन या शब्दाचा अर्थ काय आहे? तर या शब्दाचा अर्थ आहे भूमी. त्रिसैनिक सराव मल्टी डोमेन या शब्दाचा अर्थ काय? तर बघा, स्त्री सैनिक सराव म्हणजे स्त्री यामध्ये भूमी, वायू आणि समुद्र हे तिन्ही पण आले. तर याचा अर्थ आहे भूमी, वायू, समुद्र, स्पेस व सायबर अशा विविध क्षेत्राचा संचालन. आता बघूया चौथ्या नंबरची महत्त्वाची या ठिकाणी न्यूज 5 नोव्हेंबरची.
तर बघा, चौथ्या नंबरची न्यूज आहे National Payment Corporation of India म्हणजे NPCI. तर NPCI मार्फत आपण बघा UPI payment करतो. तर यासंबंधीचं न्यूज आहे. NPCIने काय केलं, UPI पेमेंटची जी सर्व्हिस आहे NPCIची त्याला मलेशियामध्ये देण्याची सुद्धा ठरवले आणि यासाठी ते रेझर पे याचा वापर करणारे, ॲपचा वापर करणार आहे. तर बघा, माहिती काय आहे आणि न्यूज काय आहे संपूर्ण आपण या ठिकाणी बघूया प्रथम. आणि माहिती बघितल्यानंतर या माहितीवर परीक्षाच्या अनुरूप तयार होणारे आपण 10 MCQसुद्धा बघूया, जेणेकरून तुम्हाला पाठांतर करायला आणि लक्षात ठेवायला या ठिकाणी अत्यंत इझी जाणार आहे. तर बघा, NPCIचा फुल फॉर्म तुम्हाला माहितीच असेल, National Payment Corporation of India. तर बघा, NPCI International Payment Limited. तर NIPL म्हणजेच नॅशनल, NPCI म्हणजे N आणि IPL म्हणजे इंटरनॅशनल पेमेंट लिमिटेड. तर याने काय केले, रेझर पेसोबत एक करार केला, म्हणजे भागीदारी करत मलेशियामध्ये UPI payment सेवा सुरू केली. तर मलेशियामध्ये UPI payment कोणी सुरू केली, तर ते केली NIPLने, म्हणजेच NPCI international payment लिमिटेडने. तर यामुळे काय झाले, भारतीय प्रवासी जे मलेशियामध्ये जात होते आणि पर्यटन जे जात होते, आता ते मलेशियामध्ये थेट UPI ॲपद्वारे पेमेंट करू शकतात. आता ही सुविधा फोनपे, पेटीएम, गुगल पे, भीम यासारख्या ॲप्सवर उपलब्ध असेल. तर कोणकोणत्या ॲप्सच्या मदतीने आपण मलेशियामध्ये पेमेंट करू शकतो, तर त्यासाठी तुम्ही फोनपे वापरू शकता, गुगल पे देखील वापरू शकता, पेटीएम देखील वापरू शकता आणि भीमसारख्या ॲपचा देखील वापर करू शकता. रेझर पे या भारतीय फिनटेक कंपनीने NIPLसोबत मिळून ही सुविधा सक्षम केली आहे. तर भारतातील जी रेझर पे ही फिनटेक कंपनी आहे त्यांनी NPCI international payment लिमिटेडसोबत मिळून ही सुविधा सक्षम केली आहे. तर बघा, NIPL ही एक इंटरनॅशनल ऑर्गनायझेशन आहे. तर आपल्याला मलेशियामध्ये UPIचा वापर करायचा म्हणून ही इंटरनॅशनल ऑर्गनायझेशन इथे सक्रिय झालेली आहे. आता या भागीदारीचा उद्देश नेमका काय आहे, तर क्रॉस बॉर्डर डिजिटल पेमेंट जे आहे ते अतिशय सुलभ करणे, सोपे करणे हा आहे. आता याआधी बघा, भारताने सिंगापूर, UAE, Bhutan, Nepal या देशामध्ये देखील UPI सेवा सुरू केली आहे. म्हणजेच आपण सिंगापूरमध्ये जरी गेलो, UAEमध्ये जरी गेलो, श्रीलंकामध्ये, भूटान, नेपाळमध्ये जरी गेलो तरी आपण जे आपले UPI app आहे, पेटीएम, फोनपे, त्यानंतर गुगल पे, भीम ॲप यांचा उपयोग करून आपण पेमेंट करू शकतो.
आता बघा, मलेशिया मर्चंट ट्रेड एशिया या पेमेंट नेटवर्कद्वारे स्थानिक व्यवहार होतील. तर मलेशियामधील कोणतं या ठिकाणी पेमेंट नेटवर्क राहील? तर ती राहील मर्चंट एशिया. आता ही जी सुविधा आहे ते भारतीय रुपयांमध्ये थेट रूपांतरित पेमेंट करण्यास सक्षम असेल. तर बघा, बाहेरील देशामध्ये तर मलेशियामध्ये तर करन्सी रिंगिट आहे, तर तुम्ही रिंगिटमध्ये पेमेंट कराल, पण त्याचं कन्व्हर्शन रुपयामध्ये होऊन रुपयाच्या फॉर्ममध्ये पैसे कटले जाईल. तर या उपक्रमामुळे भारतीय फिनटेक क्षेत्राचा जागतिक प्रभाव वाढणार आहे आणि हा निर्णय Digital India to Global India, digital इंडियापासून आता ग्लोबल इंडियापर्यंत पोहोचण्याची भारताचे लक्ष आहे, त्या संकल्पनेला अधिक बळकटी देणार आहे. तर बघा, याचा सारांश बघूया की बाहेर देशामध्ये पेमेंट सुलभ करण्यासाठी भारताने जे आहे ते मलेशियामध्ये UPIची सेवा सुरू केली आहे, हे याचे सारांश आहे. तर आता यावर कोणकोणते MCQs तयार होतात ते आपण बघून घेऊया. तर बघा, NPCIने मलेशियामध्ये UPI payment सेवा कोणाच्या माध्यमातून सुरू केली? तर ती रेझर पेच्या माध्यमातून सुरू केली. UPIचे पूर्ण रूप काय आहे? UPIचे पूर्ण रूप आहे यू म्हणजे युनिफाईड, पी म्हणजे पेमेंट आणि आय म्हणजे इंटरफेस, म्हणजे युनिफाईड पेमेंट इंटरफेस. तिसरा MCQ तयार झालेला आहे, NPCI international payment limited कोणत्या देशांची संस्था आहे? तर NPCI, National Payment Corporation of India International Payment Limited ही जी आहे ती भारत या देशाची संस्था आहे. मलेशियामध्ये व्यवहार कोणत्या स्थानिक नेटवर्कद्वारे होते? तर मलेशियामध्ये आपण UPIची सेवा प्रोव्हाइड करणार आहोत भारत देश, तर ती मर्चंट ट्रेड एशिया या नेटवर्कद्वारे होईल. आता ही जी भागीदारी झालेली आहे याचा मुख्य उद्देश काय आहे? क्रॉस बॉर्डर डिजिटल पेमेंट सुलभ करणे. खालीलपैकी कोणते ॲप या सुविधेचा वापर करता येतील? तर फोनपेमध्ये देखील वापरू शकता, गुगल पे, भीम ॲप, सर्व प्रकारच्या ॲपमध्ये वापरू शकतो. रेझर पे ही कोणत्या क्षेत्रातील कंपनी आहे? रेझर पे जी आहे ती एक फिनटेक म्हणजेच फायनान्शियल टेक्नॉलॉजी कंपनी आहे. UPI सेवा यापूर्वी कोणत्या देशात सुरू केली गेली आहे? तर याआधी बघा, UAEमध्ये सुरू केली गेली आहे. USAमध्ये अजून व्हायची आहे, जपानमध्ये आणि फ्रान्समध्ये देखील व्हायची आहे, फक्त UAEमध्ये सुरू झालेली आहे. आता या उपक्रमामुळे 9व्या नंबरचा MCQ तयार झालेला आहे. भारताच्या कोणत्या उपक्रमाला बळकटी मिळेल? तर भारताच्या डिजिटल इंडियाला बळकटी मिळणार आहे. आता बघा, मलेशियामध्ये भारतीय UPI वापरात येणे कोणासाठी विशेषतः फायदेशीर ठरेल? तर भारतीय पर्यटन आणि विद्यार्थ्यांसाठी. तर आता बघूया महत्त्वाची आणि आजची इंटरेस्टिंग माहिती, पॉपकॉर्न ब्रेन. तर पॉपकॉर्न ब्रेन बघा, पॉपकॉर्न ब्रेन काय आहे? तर सर्वात पहिले आपण पॉपकॉर्न ब्रेनची माहिती बघूया. तर पॉपकॉर्न ब्रेन ही एक मानसिक स्थिती आहे, म्हणजे मेंटल कंडिशन आहे आणि या कंडिशनमध्ये तुम्ही जर जास्त प्रमाणात डिजिटल उपकरणे वापरले तर त्या वेळेस जे आहे ते पॉपकॉर्न ब्रेन या कंडिशनमध्ये तुम्ही जाता. तर या स्थितीत काय होते, मेंदू सतत सतत उत्तेजनमध्ये असते, म्हणजे कॉन्स्टंटली मेंदूला स्टिम्युलेशन मिळत असते. तुम्ही काही ना काही शोधत राहता, जसे पॉपकॉर्न सतत उडत राहते तशा प्रकारे मेंदूमध्ये सतत हालचाली होत राहतात. सतत मोबाईलचा वापर, सोशल मीडिया आणि इंटरनेट वापरामुळे मेंदूला नवीन माहिती आणि डोपामाइन हिटची सवय लागलेली असते. त्यामुळे व्यक्ती शांत बसता येत नाही, विचार करणे किंवा लक्ष केंद्रित करणे कठीण होते. आता ही जी संस्था आहे पॉपकॉर्न ब्रेन, युनिव्हर्सिटी ऑफ वॉशिंग्टनमधील संशोधकांनी 2011मध्ये वापरली होती. तर पॉपकॉर्न ब्रेन या शब्दाचा वापर 2011मध्ये झाला होता, युनिव्हर्सिटी ऑफ वॉशिंग्टनने वापर केला होता. पॉपकॉर्न ब्रेन म्हणजे मेंदू सतत वर लक्ष केंद्रित न करता दुसऱ्यावर पटकनच जातो. यामुळे मानसिक थकवा येतो, चिंता येते, निद्रानाश होऊ शकतो. असे मत आहे की ही अवस्था डिजिटल ॲडिक्शनचाच एक भाग असू शकतो. पॉपकॉर्न ब्रेन टाळण्यासाठी डिजिटल डिटॉक्स, मेडिटेशन आणि स्क्रीन टाईम कमी करणे हे फायदेशीर ठरू शकते. ही स्थिती आजच्या जेनझी आणि मिलेनियल पिढीत सर्वाधिक दिसून येते. तर आजची जी जेनझी पिढी आहे आणि मिलेनियल पिढी आहे त्यांच्यामध्ये ही समस्या सर्वात जास्त दिसून येणार आहे. आता या बातमीवर आपण MCQ बघूया. सर्वात प्रथम आपण सारांश बघूया. तर बघा, पॉपकॉर्न ब्रेन नावाची एक मेंटल कंडिशन आहे. तर त्यामध्ये तुम्ही एका ठिकाणी लक्ष केंद्रित करू शकत नाही, तुमचे लक्ष हे नेहमी भटकत राहते आणि हे जेनझी आणि मिलेनियलमध्ये आढळून येते कंडिशन आजच्या पिढीमध्ये. तर पहिला MCQ बघा, पॉपकॉर्न ब्रेन ही कोणत्या प्रकारची समस्या आहे? पॉपकॉर्न ब्रेन ही मानसिक समस्या आहे. पॉपकॉर्न ब्रेन हा शब्द प्रथम कोणत्या वर्षी वापरला गेला? पॉपकॉर्न ब्रेन हा शब्द 2011मध्ये सर्वात प्रथम वापरला गेला. आता ही जी संज्ञा आहे ती कोणत्या विद्यापीठातील संशोधकांनी शोधली? University of Washington. Popcorn brain होण्याचे प्रमुख कारण काय आहे? पॉपकॉर्न ब्रेन होण्याचे प्रमुख कारण आहे सतत डिजिटल उपकरणांचा वापर करणे. पॉपकॉर्न ब्रेनमध्ये मेंदू कोणत्या गोष्टीची सवय लावतो? तर सतत उत्तेजनाची मेंदूला सवय लागलेली असते. पॉपकॉर्न ब्रेन या स्थितीचा परिणाम कोणत्या गोष्टीवर होतो? पॉपकॉर्न ब्रेन या स्थितीचा परिणाम लक्ष केंद्रीकरण आणि विचार करण्याच्या क्षमतेवर होतो. सातवा MCQ तयार झालेला आहे, पॉपकॉर्न ब्रेन टाळण्यासाठी कोणती पद्धत उपयोगी आहे? तर बघा, डिजिटल डिटॉक्स ही पद्धत उपयोगी आहे, म्हणजे डिजिटल वर्ल्डपासून जितके जास्त दूर राहता येईल तेवढे दूर राहणे. आठवा MCQ तयार झालेला आहे, पॉपकॉर्न ब्रेन सर्वाधिक कोणत्या वयोगटात दिसते? तर सर्वाधिक जास्त जेनझी आणि मिलेनियल या वयोगटात दिसते. पॉपकॉर्न ब्रेन या स्थितीचा मेंदूवर परिणाम कसा होतो? तर त्या ठिकाणी मेंदू सतत उत्तेजित राहतो.
पॉपकॉर्न ब्रेनला कोणत्या गोष्टीशी तुलना केली जाते? तर पॉपकॉर्नचं आपण जे बनवतो त्यावर जे पॉपकॉर्न सतत उडत राहते त्याच्याशी याची तुलना केली गेलेली आहे. तर बघा, असे आपले आजचे इम्पॉर्टंट अपडेट्स जे आहे ते कवर झालेले आहे. त्यावर परीक्षेत येणारे MCQ देखील कवर झालेले आहे. तर मित्रांनो, सेशन तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये सांगा आणि शेवटी शेवटी जाता जाता तुम्हाला एक प्रश्न विचारतो, त्याचे उत्तर कमेंटमध्ये नक्की देण्याचा प्रयत्न करा. एक आपण GKचा प्रश्न तुमच्यासाठी आज या ठिकाणी घेऊया की बघा, महाराष्ट्रातील कोणते असे ठिकाण आहे, महाराष्ट्रातील कोणते असे ठिकाण आहे की ज्यामध्ये सर्वात जास्त पर्जन्यमान होते, ते तुम्ही कमेंट बॉक्समध्ये सांगा. तर ज्यांचे कोणाचे सर्वात प्रथम उत्तर येईल त्यांना खूप साऱ्या शुभेच्छा आपल्याकडून देण्यात येईल. तर याचे उत्तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये सांगा. तर सेशन चांगला वाटला असल्यास लाईक करा. असाच सेशन जर तुम्हाला कंटिन्यू पाहिजे असेल तर तसे कमेंटमध्ये सांगा आणि काही चेंजेस पाहिजे असेल तर ते सुद्धा सांगा. काही चुकले वगैरे असेल तर ते माफ करा. त्याला भेटूया उद्याच्या लाईव्ह सेशनमध्ये current affairs च्या. तर धन्यवाद.